अखेरच्या फेरीपर्यंत उत्कंठा उत्कंठावर्धक ठरलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत शिंदे सेनेचे धैर्यशील माने यांनी चौदा हजार सातशे तेवीस मतांनी विजयी झालेत. त्यांनी पंधराव्या फेरीपर्यंत आघाडी घेतलेल्या ठाकरे सेनेचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांचा पराभव केला. एकला चलो रे अशी भूमिका घेतलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना मोठ्या फरकानं पराभूत व्हावं लागलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मुख्य लढत ही शिंदे सेनेचे खासदार धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी आणि ठाकरे सेनेचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांच्यामध्ये झाली. तिन्ही उमेदवारांनी विजयाचे दावे केले असल्यानं निकाल कसा असणार याची कमालीची उत्सुकता होती. मंगळवारी कोल्हापूर येथील राजाराम तलावाजवळील शासकीय गोदामात मतमोजणीला सुरुवात झाली. सुरुवातीपासूनच मतदानामध्ये मतदानाचे आकडे कुतूहल वाढवणारे ठरले. पहिल्या फेरीमध्ये सत्यजित पाटील यांना वीस हजार नऊशे तेवीस तर धैर्यशील माने यांना वीस हजार आठशे सत्तावन्न मतं मिळाली. या दोघांच्या तुलनेत राजू शेट्टी यांना अकरा हजार तीनशे बारा इतकी मतं मिळाली. त्यानंतर पुढील प्रत्येक फेरीमध्ये सुमारे एक ते दीड हजार मतं पाटील यांना मिळत गेली. मात्र मताधिक्यामध्ये फार मोठी वाढ होत नव्हती. पंधराव्या फेरी अखेरपर्यंत त्यांनी आपली आघाडी कायम टिकवली. त्यानंतर मात्र मतमोजणीला कलाटणी मिळाली. सोळाव्या फेरीपासून धैर्यशील माने यांच्या मतांमध्ये लक्षणीय प्रमाणात वाढ होऊ लागली. विशेषतः इचलकरंजी हातकणंगले मतदारसंघात त्यांना चांगली पसंती मिळाल्याचं आकडेवारीमधून दिसतंय. अखेर चोवीसाव्या फेरीमध्ये माने यांनी चौदा हजार सातशे तेवीस मताधिक्य घेऊन विजयावर शिक्कामोर्तब केलं. सोळाव्या फेरीपासून धैर्यशील माने यांना मताधिक्य मिळाल्यानंतर महायुतीमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. त्याआधी सत्यजित पाटील यांनी आघाडी कायम ठेवली असल्यानं महाविकास आघाडीकडून जल्लोष सुरू होता. गुलालाची उधळण केली जात होती. परंतु अखेर या काटाजोड लढतीत धैर्यशील माने यांनी विजय निश्चित केल्यानंतर संपूर्ण मतदारसंघात आनंदाला उधाण आलं. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतषबाजी, मिठाई वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. खासदार धैर्यशील माने यांच्या निवासस्थानासमोर जल्लोष केला जात होता. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.